नमस्कार. काल आपण पाहिलं असेल म्यानमारमध्ये सात पॉईंट दोन रिश्टर स्केलचा भूकंप झाला. अक्षरशः पन्नास साठ मजली इमारत नेस्तनाबूत झाली डोळ्यादेखत. नैसर्गिक आपत्ती ही कधी येईल हे आपण सांगू शकत नाही, पण ती आपत्ती आल्यानंतर काय काळजी घ्यायला हवी याचं ज्ञान मुलांना असणं गरजेचं आहे. शाळेमध्ये, घरामध्ये अग्निशमन यंत्र असतं, पण ते चालवायचं कसं, आग विझवायची कशी, आग लागल्यानंतर आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे याबद्दलची माहिती मुलांना सांगणं गरजेचं आहे. अचानक घरामध्ये सिलेंडरचा स्फोट होतो किंवा सिलेंडर मध्ये आग लागलेली दिसते आपल्याला समोर. कुकरचं जे वरचं झा झाकण आहे ते अचानक प्रेशरने जर फुटलं, खूप जोराचा वारा आला, वादळ आलं, महापूर आला, भूकंप आला, तर कुठली काळजी घ्यायला हवी, अर्थात आपत्तीचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती असणं काळाची गरज आहे. अचानक नदीला पाणी वाढलं, ओढ्याला पाणी वाढलं, एखादा मित्र वाहून चालला, दुष्काळ पडल्यानंतर काय करायला हवं याचं ज्ञान या वयातच लेकरांना असणं गरजेचं आहे. प्राथमिक स्तरावर आपण काय काळजी घ्यायला हवी? अचानक डोळ्यासमोर आपल्या कधी कधी अपघात घडतो, त्या अपघातामध्ये मग आपण बऱ्याच वेळा हे पाहतो की लोक फोटो काढतात, सेल्फी काढतात, व्हिडिओ शूट करतात, पण जखमी लोकांना मदत करण्यासाठी आपण काय करायला हवं, त्यातला अँब्युलन्सला फोन कसा लावायचा, पोलीस प्रशासनाला कसं कळवायचं, याचा अवेअरनेस मुलांमध्ये असणं गरजेचं आहे. मग आज कालच्या त्या घटनेवरून असं लक्षात आलं की मुलांना या गोष्टी आपण प्रॅक्टिकली दाखवायला हव्यात. म्हणून आज धनगरवस्ती शाळेमधील मुलांना या ठिकाणी शाळेचं बांधकाम चालू आहे, सिमेंटच्या गोण्या आहेत, फरशीचे पुठ्ठे आहेत, आणखी वेगवेगळं काय आहे ते एकत्रित केलेलं आहे. हे पेटवायचं आणि अग्निशमन या ठिकाणी सिलेंडर आहे छोटंसं, याच्या माध्यमातून आग कशी विझवायची याचं ट्रेनिंग विद्यार्थ्यांना आपण देऊयात. आपण आता या ठिकाणी माचीसच्या सहाय्याने आग लावूयात. मग घरामध्ये जरी आग लागली किंवा सार्वजनिक ठिकाणी अग्निशमन यंत्र असते, पेट्रोल पंप असेल, शाळा असेल, दवाखाना असेल, शासकीय कार्यालय असेल, तर त्या ठिकाणी जर अशी घटना घडली तर त्याचा वापर कसा करायचा त्याचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. जेणेकरून नाही तर मग याचा उपयोग काय, प्रत्येक ठिकाणी त्यांना हे दिसतंय बाबा, पण याचा उपयोगच नाही. पण प्रत्यक्ष याचा उपयोग करता यायला पाहिजे, याचा वापर कसा करायचा हे मुलांना कळायला पाहिजे. म्हणून आज याचं प्रात्यक्षिक आपण इथं करणार आहोत. आपण आता आग पेटवूयात इथं आणि नंतर ती आग विझवायची आहे आपल्याला.
हे बघा, इथे ही पिन आहे. हा, ही पिन काय करायची, उपसून घ्यायची ही अशी. आणि इथं जे एक परत हे केलं, हे आपण दाबू देत नाही पहा. हा पिवळा जो पार्ट आहे हा देखील काढून घ्यायचा. आता ही लागलेली आग विझते का आपण पाहूयात. बघा बघा बघा, विजली की नाही आग? ही पूर्णपणे आग विझून गेली पहा. लक्षात येते? आता ही जरी परत लागली, हे अग्निशमन आहे. हे बघा, हा, हे संपलं. अशा पद्धतीने आग विझवता येते अग्निशमनच्या माध्यमातून. याचं ट्रेनिंग, याचं प्रात्यक्षिक आज धनगरवस्ती शाळेतील लेकरांना दिलेलं आहे. हे फार गरजेच्या गोष्टी आहेत. आपत्ती व्यवस्थापनाबद्दल पालकांनी आपल्या लेकरांसोबत बोलायला हवं, कारण घाबरून जाऊन चालणार नाहीये. या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. Thank you.